आओ
येऊ कशी येत नाही.
तुझ्या रिॲक्शन
काय आओ काय ते
खाली लावलं ना झाड येत आहे.
बोल दिदे. काय चाललंय? हा ही पोरगी समोर काय करते, तू काय बघती का नाही?
आताच बघितलं.
हा काय केलं नाही का?
खेळत्यात खेळू द्या म्हणलं.
कुठं चालला? हा कुठं चालला चिवड्या? हा कुठं चालला चिवड्या? इकडे बघ की, कुठं चालला तू? हा डुल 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 डुल. दुस दुसरं काय येतं का नाही? हा मित्रांनो, शिव एक कॉमेडी मधली एक रिॲक्शन शिकली बघा, तुम्हाला दाखवतो. चिव इकडे बघ की, हो. हा चिवड्या इकडे बघ की चिवड्या. <laughs> बघितली मित्रांनो रिॲक्शन कशी दिली? अजून एकदा बघा. चिव इकडे बघ, कसं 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 चिव इकडे बघ की. ए बापड्या हो इकडे हो, <laughs> कशी देते बघा रिॲक्शन. झालं कॉमेडीचा एक आता बास की रिॲक्शन बास. कॉमेडीचा तर एक टका शिकली. रिॲक्शन सगळ्यात अवघड असते मित्रांनो, सगळ्यात अवघड. मी नवीन लोकांसोबत काम जर करायला गेलो का नाही, मला सगळ्यात जास्त टेन्शन येतं की त्यांना रिॲक्शन देता येते का नाही शेवटची. लाफ्टिंगच्या टायमिंगला येऊन पंच पडला का नाही, ते नवीन टक लोक कोणाला जमत नाही. पण शिव आमची अजून बारा महिन्याची आहे की दीड एक वर्ष एक महिन्याचीच आहे.
एक वर्ष एक महिना.
तर बघा कशी रिॲक्शन शिकली आहे ही. परी करते ना व्हिडिओच्या टायमिंगला, तिच्याकडे लक्ष देऊन देऊन शिकलो ही बी. आणि एक दिवशी आम्ही व्हिडिओ बनवत होतो आणि ही मुलं असं का करते बघतोय तर महाग रिॲक्शन देते. शिव ए चिवड्या, आयो आयो आयो, या इकडं या या.
काय म्हणते परे?
अजून बाबा म्हणती.
बाबा म्हणते. आणि तुम्ही चिकुल खेळताय हा? काय सुद्धा म्हणत नाही.
परत हात धुणारीस ना?
काय काय
परत हात धुणारीस ना?
पण हात उरलं बिल्ल तर.
परत क्रीम आणायची.
हाय म्हण, हाय मित्रांनो. येतं का बोलायला? आता काय म्हणताय माहितीये का? पप्पा मम्मी पप्पा म्हण बाळा.
मम्मा
हा बघा,
हो
मम्मा
हो.
पप्पा पप्पा
मम्मा
पप्पा पप्पा म्हण की पप्पा बोल की. दीदी, दीदीला आवाज दे, दीदीला आवाज दे, दीदीला का हा दे दीदे. हा तो हा बोल दीदे, दीदे. पप्पा मम्मी दीदे आजी काका अजून काय बाळा?
मम्मी बाबा
काय ए पप्पा, ए पप्पा. तिला जर मारलं ना मम्मीनं, अशी अशी थोडस असं करते मम्मी. ए पप्पा, ए पप्पा, लय भारी तोड करते.
पालखी आपल्या इथनं रस्त्यावरून चालली.
कुठे लाय चालू आहे काय?
हा.
शिवड्या काय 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 ग बा परे?
किती म्हणलं
काय ते काय ते
खाली लावलं ना झाड येत आहे.
झाड येत आहे कशात? कशाच?
ह्याच ह्याच
आ अग पण ते कशाचं झाड आहे?
झाड कशाचं येते? बियाचं.
बियाचं झाड. कोणतं झाड आहे ते विचारतोय बाळा मी.
आव पप्पा, बियाचं येते पिंक कलर.
हम्म पिंक कलर. तुला काय सारखं पिंक कलर कोणी सांगितलंय का?
असला असला येतो, असला येतो.
हा बघा चिव कशी हात हलवते. I I I काय करत? हा काय
तुम्हाला दाखवू का ह्याच्यावर चढून?
गप नको.
कशा? आ काय आई आव आव
येऊ कशी हेच नाही.
तिला रिॲक्शन
काय आव
कसं आहे पप्पा?
पड पडशील बाळा, खाली उतर. हा आलो आलो. काय काय काय? हा हा एक मिनिट हा. आई ब्लॉगिंग
उद्याची.
उद्याची ही ब्लॉगिंग चालू आहे. इथं भाजी निवडाय चालू आहे, एक कॉमेडी व्हिडिओ चालू आहे. तर भाऊ म्हणायला लागले की <laughs> काय भाजी निवडून होईन तवर आहे का नाही?
मग काय तर आपलं राहिलेलं तेवढं कम करू की.
झाले अर्धे निम्मे.
नाही नाही भाजी लई मोठी आहे, पण हा ही पोरगी लई ताप देते, भाजी संपायची आहे त्याच्यात.
मग काय तर ए चल परी.
<laughs> ए परी बाळा चल की. हा आज काय आपण दोघं व्हिडिओ मध्ये नाही हा.
त्यांना चार चाकीत बसल्यासारखं वाटायला लागलं.
आजच्या व्हिडिओ मध्ये कॉमेडी व्हिडिओ मध्ये परी भाऊ हा हाय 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 मावशी आहे, त्या मावशी एंडिंगला आहे त्या.
ए मी आहे की बारक्या संग.
हे हाय की हिला लय खतरनाक पंच मारलाय, बेकार पंच मारलाय. तुम्हाला माहित नाही व्हिडिओ, थांबा मी सांगतो थोड्या वेळानं घरी काय झाले ते सांगतो. <laughs> लय बेकार पंच मारलाय.
ए चल.
परी टोक टोक तिथे थांबा एक मिनिट हा भाऊ. आव काय काय ये, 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 काय
होय चिव्या, ए पप्पाची गाडी कशी चालते? ए पप्पाची गाडी कशी चालते?
कशी कशी तरुण तरुण कशी चालती, कशी चालती गाडी,
ड्रrr.
<laughs> कशी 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 अरे अरे पडलं पडलं
ते ड्रrr. ड्र.
पडन पडन प्रगत आहे, ढकलू नको का बस. तर मित्रांनो ही जी टेरस आहे इथं आपलं बऱ्याच ठिकाणी अग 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 परी गप ना गप ना.
ए गप ना.
तर इथं आपण डे असं कॉन्टॅक्ट निघला की आपण इथलं शूटला येत असतोय. सगळ्यात भारी म्हणत राहा पाठीमाग इथं आंब्याचं झाड लय मस्त आहे बघा. लय आंब हे आंबे इकडे इतके येते ते झाड दुसऱ्याचं आणि मालक ही आहेत.
आपलं नाही.
आंबा आपण खातोय आंबा.
<laughs> आंबा आम्ही खातोय आणि झाड दुसऱ्याचं आहे. लय मस्त झाड दिसतंय बघा आणि आंबे तर लय लागतात ह्याला. तर हे असं मस्त वातावरण आहे बघा. इथंच एक मंदिर पण आहे, काय तीच बघायला लागलोय.
आवाज काय ती बघा.
पण चल बाळा चला व्हिडिओ घेऊ आपण आणि चला चला उतर खाली बाळा उतर आणि चला चला घेऊ. बरं दीदीला काय बोलू द्याय ना, तिकडे कॅमेरा केला की लगी आता बोल. ए पप्पा बोल, ए पप्पा म्हण, ए पप्पा कशी करते. तर ओके मित्रांनो आज काय व्हिडिओ मध्ये उठता बसता आपलं चिवचे काय चिवचे चाहते वाढत चाललेत. काय जण म्हणतात की चिव व्हिडिओ मध्ये नसली की बघायला आवडतच नाही, आता कशी करते. त्यामुळे आज स्पेशल पूर्ण व्हिडिओ चिवचाच आहे.
चिवड्या, ए पप्पाची पीप पीप कशी चालते?
पीप पीप कशी चालते पापाची. ओके बाय मित्रांनो.
ड्र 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 ड्र.